पार्वती पते हर हर महादेव जय. तर आज जगाचे मालक भगवान शंकर या ठिकाणी आलेले आहेत. पहा, आदिमाया पार्वती आई साहेब या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी ब्रह्मदेव आलेले आहेत. या ठिकाणी आणि नंदी आलेले आहेत. पार्षदगण विष्णू या ठिकाणी आलेले आहेत. सगळेजण या ठिकाणी असणार या लग्नासाठी अशा प्रकारचा असणारा नयनरम्य सोहळा अशा प्रकारचा आपल्या डोळ्यासमोर येऊ लागलेला आहे. आपल्याला आहे भगवंताचा असणारा हा सोहळा प्रत्येकाने आपल्या डोळ्यामध्ये अशा प्रकारचा सामावून घ्यावा. आता या सगळ्या असणाऱ्या या ठिकाणी सगळे शिवगण आलेले आहेत, विष्णू आणि बोलू लागलेले आहेत. बोलता बोलता आता लग्न.